घरात ज्या वेळेला कुठलीच भाजी नसते ना बनवायला, त्यावेळेला अशी कुरडयांची भाजी बनवून बघा. खरंच कुरडयांची भाजी पण खूप सुरेख होते. ज्याप्रमाणे कुरडया तळल्या की छान सुरेख लागतात, त्याचप्रमाणे कुरडयांची भाजीसुद्धा अप्रतिम तयार होते आणि अगदी 10 मिनिटात तयार होते बरं का. कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. काय करायचं, कुरडया भिजत घालायच्या, त्या गरम पाण्यामध्ये उकळतं पाणी घ्यायचं आणि कुरडयांमध्ये घालून ठेवायचं. ह्या कुरड्या पूर्ण भिजल्या पाहिजेत असं पाणी त्याच्यावरती आलं पाहिजे. थोडासा जरी भाग उघडा राहिला ना तर तो कडक असतात ना, मग ते कडकच राहील तो भाग आणि मग व्यवस्थित भिजणार नाहीत. त्यामुळे पाण्यात पूर्ण भिजवून ठेवायच्या. अगदी 5 मिनिटासाठी आपल्याला ह्या कुरडया भिजत ठेवायच्यात. त्याच्यानंतर मग आपण कांदा चिरून घ्यायचा. एक कांदा घेतलेला आहे मी इथे, बारीक चिरून घ्यायचा आहे तो कांदा. याच्यामध्ये मी दुसरं काहीही घालणार नाही आहे, आलं लसूण वगैरे हे काहीही घालणार नाही आहे किंवा ह्याला वाटणही तयार करायची गरज पडत नाही. आता तुम्हाला जर का मिरची आवडत असेल तर तुम्ही कांद्याच्या बरोबर मिरची घालून भाजीला तिखटपणा आणू शकता किंवा लाल तिखट जरी वापरलं तरीसुद्धा भाजी छान होते. मी लाल तिखट वापरूनच इथे भाजी बनवणार आहे. आता कांदा घातल्यानंतर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लसूण किंवा वाटण वगैरे घालू शकता, पण वाटणाची गरज पडत नाही या भाजीला. साधी सिंपल बनवलीत ना तरी अप्रतिम होते, इतकी सुंदर लागते. आता कांदा चिरून झाल्यानंतर थोडंसं गार्निशिंगसाठी आणि छान चव येण्यासाठी बारीक चिरून मी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे 5 मिनटं झालेले आहेत, आपले कुरड्या पूर्णपणे भिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. या कुरड्या पूर्ण मोकळ्या करून घ्यायच्या आणि तोडून घ्यायच्या, कारण की ते गोलचे गोल असतात ना, त्या छान अशा तोडून घ्यायच्या. कुरड्या तोडून झाल्या की मग कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल फार जास्त घ्यायचं नाही, कारण की आपल्याला काही तरी वगैरे आणायची नाही आहे. त्यामुळे तेल मी इथे जेमतेम एक 3 ते 4 चमचे घेतलेलं आहे, तेवढंच तेल पुष्कळ होऊन जातं ह्याच्यामध्ये. मी एकदम साधी सोपी पद्धत सांगते तुम्हाला भाजी बनवण्याची. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घालून घेतली. मोहरी तडतडली ना की अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचं. हिंग नक्की घालायचं, कारण की काय आहे, हिंगाने खूप छान स्वाद येतो. हिंग घालून झाल्यानंतर मग कांदा घालून घ्यायचा आणि तो ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा. कांदा परतल्याशिवाय कुरड्या घालायची घाई करायची नाही, नाहीतर काय होतं मग कांदा परतला जाणार नाही प्रॉपर आणि कच्चा कच्चा लागेल. त्यामुळे कांदा प्रॉपर परतून झाला की मग नंतर आपल्या कुरड्याचं जे आपण भिजवून ठेवलेल्या आहेत ना त्या घालून घ्यायच्या. कुरड्या घालून घेतल्यानंतर एकदा फिरवून घ्यायचं आणि मग एकदा मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण लाल तिखट वगैरे घालून घ्यायचं. पण आधी कांद्यामध्ये त्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं कुरड्या. झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी आता तिखट घातलेलं आहे. तिखट तुम्हाला आवडीनुसार घाला, तुम्हाला किती तिखट हवं आहे. कमी हवं असेल तर तुम्ही अर्धाच चमचा घाला, जास्त हवं असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. मी इथे 1 चमचा तिखट घातला आहे आणि 1 चमचा गरम मसाला घातला आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. तुम्हाला जर थोडी वेगळी टेस्ट हवी असेल ना तर तुम्ही इथे मॅगी मसाला घालू शकता किंवा मग तुम्ही किचन किंग मसाला घालू शकता किंवा पावभाजी मसाला वगैरे घातलात ना तर एकदम वेगळीच टेस्ट याला येऊन जाईल. मॅगी मसाला घातलात ना तर तुम्ही मॅगीप्रमाणे ही भाजी अशी खाऊ पण शकता.
ही भाजी नुसतीच पोळीच्या बरोबर किंवा भाताच्या बरोबर चांगली लागत नाही, तर नुसती खायलासुद्धा अप्रतिम लागते. खूप सुंदर भाजी तयार होते आणि पटकनही होते, एकदम 10 मिनिटांमध्ये तयार होते. आता वरून मी इथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे. एकदा परतून घेतली की भाजी तयार झाली. तुम्ही भाताबरोबर खाऊन बघा, पोळीबरोबर खाऊन बघा आणि नुसतीही खाऊन बघा. परत परत बनवाल इतकी अप्रतिम तयार होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट नक्की करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत आहेत की नाहीत हे मला कमेंट बॉक्समध्ये कळेल. माझे व्हिडिओज तुम्ही कुठून बघताय हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला कळेल की माझे व्हिडिओज कुठे कुठे बघितले जातात. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.